भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांचा खात्मा केला. या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीनच सरकली. दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला 24 तासात आणखी एक हादरा बसलाय. ऑपरेशन सिंदूरच्या धक्क्यातून बाहेर येण्याच्या आतच बलूच आर्मीने आणखी एक हादरा दिलाय. पाकिस्तानी सैन्याची गाडी आयडी ब्लास्टने उडवली. या हल्ल्यात पाकिस्तानच्या 14 सैनिकांच्या चिंधड्या झाल्या. बलूच आर्मीने पाकिस्तान आणि चीन या दोघांना इशारा दिलाय. बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात बलूच लिबरेशन आर्मी म्हणजेच BLAने दोन स्वतंत्र हल्ल्यांमध्ये 14 पाकिस्तानी सैनिकांना ठार केले. हे हल्ले बोलन आणि केच जिल्ह्यात झाले. BLAच्या विशेष टॅक्टिकल ऑपरेशन स्क्वॉडने बोलनमधील माच परिसरात रिमोट नियंत्रित आयडीद्वारे लष्करी ताफ्यावर हल्ला केला. यात विशेष ऑपरेशन कमांडर तारिक इम्रान आणि सुभेदार उमर फारूक यांच्यासह 12 सैनिकांचा मृत्यू झाला. दुसऱ्या हल्ल्यात केचमधील कुलाक तिग्रान इथं बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडवर आयडी हल्ला झाला, ज्यात 2 सैनिक ठार झाले.